नमस्कार, मी Prashant Kadam. दोन हजार चौदाला नरेंद्र modi देशाचे पहिल्यांदा पंतप्रधान झाले आणि गेल्या दहा वर्षामध्ये जितकी चर्चा भाजप आणि संघाच्या संबंधांची झाली नसेल तितकी अचानकपणे गेल्या दहा दिवसामध्ये सुरू झालेली आहे. खरं तर यावेळी पहिल्यांदाच मोदींच्या नेतृत्वामध्ये भाजपला बहुमताचा आकडा गाठता आला नाही. यावेळी ही देखील चर्चा सुरू होती की संघानं खरोखर पूर्ण क्षमतेनं या निवडणुकीमध्ये झोकून देऊन काम केलेलं आहे का? विशेषतः उत्तर प्रदेश आणि पश्चिम बंगाल या दोन राज्यांमध्ये भाजपच्या जागा कमी झाल्या, त्यामुळं संघानं तिथं काही हातचं राखून काम केलेलं आहे का, अशी एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये यावेळी सुरू आहे. आणि त्याचवेळी या लोकसभा निकालाच्या नंतरचं पहिलं भाषण जाहीरपणे सरसंघचालक करतात आणि त्यातल्या मुद्द्यांमध्ये भाजपला किंवा मोदींना एक प्रकारे इशारे देणारे वक्तव्य आहेत का, अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. आणि त्यामुळं ही घडामोड जी आहे ती खूप इंटरेस्टिंग आहे. याचा खूप मोठा परिणाम पुढच्या काही दिवसामध्ये आपल्याला पाहायला मिळू शकतो. विशेषतः महाराष्ट्राच्या दृष्टीनं सुद्धा काल संघातून आलेले दोन मेसेज खूप महत्त्वाचे आहेत. एकतर मोहन भागवतांचं हे भाषण आणि दुसरीकडे ऑर्गनायझर या संघाशी निगडीत असलेल्या वीकलीमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की एकनाथ शिंदेंना सोबत घेऊनच भाजपनं थांबायला पाहिजे होतं, अजित पवारांना सोबत घ्यायची काहीही गरज नव्हती. आयडिओलॉजीच्या दृष्टीनं अजित पवारांचा संबंध जो आहे तो भाजपशी पूर्वीपासून नव्हताच आणि त्यांना घेतल्यामुळं नुकसान जे आहे ते झालं, हे ऑर्गनायझरमध्ये थेटपणे म्हटलेलं आहे. साहजिकच महाराष्ट्रामध्ये पुढच्या काही दिवसामध्ये आता विधानसभा निवडणूक होतीये, त्या पार्श्वभूमीवरती संघातली ही घडामोड, संघातलं हे जे काही चर्वण चालू आहे, सगळं मंथन चालू आहे, ते नीट समजून घेणं आवश्यक आहे, कारण त्याचा परिणाम जो आहे तो महाराष्ट्राच्या राजकारणावरती सुद्धा होताना दिसेल. एकतर वाजपेयींच्या काळामध्ये सरसंघचालकांचं महत्त्व, त्यांचं पद, त्यांची वक्तव्य याला खूप वेटेज होतं माध्यमांच्यामध्ये. तुम्हाला आठवत असेल अनेकांना, के सुदर्शन हे त्यावेळी सरसंघचालक होते. एकीकडे वाजपेयींची प्रतिमा थोडीशी मवाळ असताना, त्यांना आघाडीचं सरकार चालवायला लागत असतानाच दुसरीकडे सुदर्शन हे जहाल आणि त्यांच्या वक्तव्यांना त्यामुळं सातत्यानं महत्त्व असायचं. ते सरकारवरती एक प्रकारे रिमोट कंट्रोल ठेवून आहेत का अशा पद्धतीचं चित्र होतं. गेल्या दहा वर्षामध्ये मोदींच्या कार्यकाळामध्ये मात्र हे कधी दिसलं नाही. मोहन भागवतांचं व्यक्तिमत्व जे आहे ते मोदींच्या एकूण व्यक्तिमत्वाच्या पुढे असं थोडंसं झाकोळलं गेल्याचं चित्र दिसत होतं. मोहन भागवतांच्या अशा वक्तव्यांची फारशी चर्चा होत नाही की जे ज्याच्यामध्ये ते सरकारला सुनावतायत म्हणून, पण आता पहिल्यांदाच बहुमतापेक्षा कमी आकडा आलेला आहे. मोदींना पहिल्यांदाच आघाडीचं सरकार चालवायचंय अशी स्थिती असताना पहिल्या दहा दिवसामध्येच सरसंघचालकांची ही मूव्ह जी आहे, भाषणातून केलेली वक्तव्य ही खूप महत्त्वाची आणि काही सांगून जाणारी नक्कीच आहेत. एकतर सेवक हा डिग्निटीनं काम करणारा असतो, तो आपल्या नियमांचं पालन करतो आणि प्रत्येक गोष्ट आपणच केलेली आहे हे सांगत नाही, हे त्यांचं वक्तव्य आहे. आता तुम्हाला माहिती आहे की नरेंद्र modi हे स्वतःला प्रधान सेवक म्हणून घेतात आणि त्यामुळं मोहन भागवतांचा हा इशारा नेमका कुठल्या सेवकाकडे आहे याची देखील चर्चा होती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावेळी ही पण चर्चा होती की या निवडणुकीला सामोरं जाताना संघाकडून एक असा प्रस्ताव दिला जात होता की यावेळी भाजपचा म्हणजे विकासासाठी केलेलं काम, त्याच्यानंतर मोदींची इमेज आणि सिव्हिलायझेशनचे इश्यू या एकत्रित मुद्द्यांवरती आपण सामोरं गेलं पाहिजे अशी भाजपची भाजपला संघाची विनंती होती. पण त्याच्याऐवजी modi की गॅरंटी हा एक पर्सनल अजेंडा जो आहे तो भाजपकडनं निवडण्यात आला. त्या पार्श्वभूमीवरती मोहन भागवतांचं हे विधान जे आहे ते महत्त्वाचं आहे. सोबतच मणिपूर जळतंय गेल्या वर्षभरापासून, एक वर्ष झालं बरोबर, आणि त्याच्यानंतर सुद्धा मणिपूरबद्दल अजून कठोर कारवाई जी आहे ती झालेली नाहीये, याच्याकडे सुद्धा मोहन भागवतांनी लक्ष वेधलंय. मणिपूरकडे लक्ष कोण देणार हे त्यांचं विधान आहे. आणि लक्ष हे पण नोट करा की या लोकसभा निवडणुकीमध्ये मणिपूरमधल्या दोनही जागांवर भाजपचा पराभव झालेला आहे. त्या पार्श्वभूमीवरती सरसंघचालकांचं हे विधान जे आहे ते महत्त्वाचं आहे. नेमकं काय म्हणाले आहेत सरसंघ सरसंघचालक या दोन मुद्द्यांबद्दल ते आपण बघू आणि त्याच्यानंतर त्यांच्या भाषणातल्या इतर काही वक्तव्यांचा अर्थ आणि संघ आणि भाजपचे हे संबंध पुढच्या काही दिवसातल्या घडामोडींसाठी का महत्त्वाचे आहेत हे पण आपण बघणार आहोत. त्याच्या आधी ऐकूयात त्यांचं नेमकं विधान.
काम करने वाला उस मर्यादा का ध्यान रखता है. वो मर्यादा ही अपना धर्म है, वो मर्यादा ही अपनी संस्कृति है, जो महाराज जी ने अभी बहुत मार्मिक कथाओं से थोड़े में बताई, पूरी बताई. उस मर्यादा का पालन करके जो चलता है वो कर्म करता है, लेकिन कर्मों में लिप्त नहीं होता, उसमें अहंकार नहीं आता कि मैंने किया, और वही सेवक कहलाने का अधिकारी रहता है. अब एक साल से मणिपुर शांति की राह देख रहा है, उसके पहले दस साल शांत रहा, पुराना गन कल्चर समाप्त हो गया ऐसा लगा, और अचानक जो कलह वहां पर उपज गया या उपजाया गया, उसकी आग में अभी तक जल रहा है, त्राही त्राही कर रहा है. कौन उस पर ध्यान देगा? प्राथमिकता देके उसका विचार करना ये कर्तव्य है.
आता खरोखर या निवडणुकीमध्ये भाजपचं काम संघानं केलेलं नाहीये का, याच्याबद्दल म्हणजे नेमकं हे रिलेशन कसं आहे याच्याबद्दल अनेकदा अफवाच खूप उडत असतात, त्याच्याबद्दलच्या खमंग बातम्याच येत असतात. पण एक लक्षात घेतलं पाहिजे की भाजप आणि संघ एकमेकांना पूरक अशा पद्धतीची व्यवस्था आहे. संघ एक प्रकारे राजकीय जमीन तयार करतं आणि त्याच्यानंतर भाजपला त्याचा फायदा जो आहे तो नक्कीच होत आलेला आहे. आणि अनेकदा संघाची ही ताकद जी आहे ती खूप ओव्हररेट सुद्धा केली जाते आहे, त्याच्यापेक्षा खूप मोठी मानून सुद्धा अनेकदा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा होत असते. आपण या दोनही गोष्टींमध्ये न पडता काही साक्षेपी पद्धतीनं याच्याकडे बघितलं पाहिजे. एकतर या निवडणुकीमध्ये विशेषतः महाराष्ट्रामध्ये या गोष्टीची खूप चर्चा होती की ज्या पद्धतीचं इन्कमिंग भाजपमध्ये झालेलं आहे ते जुन्या कार्यकर्त्यांना, जे संघाच्या आयडिओलॉजीचे कार्यकर्ते आहेत त्यांना पटलेलं नाहीये. अजित पवार जे इतकी वर्ष राष्ट्रवादी आणि काँग्रेसमध्ये होते त्यांचा भाजपला नेमका काय फायदा होणार आहे आणि कसा फायदा होणार आहे याच्याबद्दल प्रश्नचिन्ह होतं आणि तेच नेमकं आज ऑर्गनायझरच्या या लेखामध्ये सुद्धा म्हटलं गेलेलं आहे. शिंदेंना सोबत घेतलं तिथपर्यंत ठीक होतं अशा शब्दामध्ये सुद्धा कान उघाडणी करण्यात आलेली आहे. आणि त्यामुळे एक नक्की आहे की हे इन्कमिंग जे आहे इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये होणारं ते संघाला आवडलेलं नव्हतं. खरं तर मोदींचा गेल्या दहा वर्षातला कार्यकाळ बघितला तर एक दिसतंय की काही मुद्द्यांवरती संघानं सुद्धा आपली मतं व्यक्त केली. विशेषतः शेतकरी कायदे असतील, त्याच्यानंतर लेबर लॉज असतील, त्याच्यानंतर पहिला भूमी अधिग्रहणाचा कायदा ज्याच्यावरती rahul gandhi सुद्धा खूप आक्रमक होते, पण संघातून सुद्धा या सगळ्या धोरणांच्या बद्दल काही मतं जी आहेत ती जाहीरपणे मांडण्यात आलेली होती. अर्थात हे जे रिलेशन आहे भाजप आणि संघामधलं हे तसं परफेक्ट आहे. म्हणजे तुम्ही काही गेल्या निवडी बघा राज्यामधल्या, मध्य प्रदेश, राजस्थान, छत्तीसगड आणि आत्ताचं ओडिशामधलं मुख्यमंत्री पदाच्या निवडीचं उदाहरण, जे मूळचे संघाचे लोक आहेत, संघाच्या बॅकग्राऊंडचे आहेत, त्यांना स्थान देण्यात आलेलं आहे. पण दुसरीकडे हे पण दिसतंय की संघ जो आहे तो एक प्रकारे मोदींच्या छत्रछायेखाली वावरतोय. संघाला स्वतंत्र अस्तित्व जे आहे संघाचं ते फारसं कुठंतरी दिसत नाहीये. आणि आता बरोबर हा बहुमताचा आकडा कमी आल्यानंतर मग संघानं मान काढायला सुरुवात केलेली आहे का, डोकं वर काढतंय का संघ, याची सुद्धा चर्चा जी आहे ती होताना दिसते. इतर जे दोन तीन मुद्दे आहेत महत्त्वाचे मोहन भागवतांच्या एकूण वक्तव्यातले ते सुद्धा खूप महत्त्वाचे आहेत, ते पण आपण ऐकूया.
और चुनाव प्रचार की या चुनाव में जो होता है उसकी बात ऐसी है, वास्तव में तो प्रजातंत्र की अनिवार्य आवश्यक प्रक्रिया है और उसमें दो पक्ष रहते हैं, इसलिए स्पर्धा रहती है. स्पर्धा रहती है तो दूसरे को पीछे करने का, स्वयं को आगे बढ़ाने का काम होता ही है, होना ही चाहिए. परंतु उसमें भी एक मर्यादा है, असत्य का उपयोग नहीं करना.
चुने क्यों जा रहे लोग? संसद में जाएंगे, बैठकर अपने देश को चलाएंगे, सहमति बनाकर चलाएंगे. हमारे यहां तो परंपरा सहमति बनाकर चलने की है. स्पर्धा है, कोई आपस का युद्ध तो है नहीं. जिस प्रकार ये बातें हुई, जिस प्रकार एक दूसरे को लताड़ना हुआ, जिस प्रकार प्रचार के दौरान हमारे करने से समाज में मनमुटाव बढ़ेगा, दो गट बटेंगे, आपस में शंका संशय उत्पन्न होगा, इसका भी ख्याल नहीं रखा गया और विना कारण संघ जैसे संगठनों को भी उसमें खींचा गया. टेक्नोलॉजी का सहारा करके असत्य बातें परोसी गई, नितांत असत्य. क्या शास्त्र का, विज्ञान का, विद्या का ये उपयोग है? सज्जन विद्या का ये उपयोग नहीं करते. विद्या विवादाय ये खलस्य ऐसा कहा है. विद्या विवादाय धनम मदाय शक्ति परेशाम परपीडनाय खलस्य साधो विपरीतमेतत् ज्ञानाय दानाय च रक्षणाय. विद्या का उपयोग प्रबोधन करने के होता है, करने के लिए होता है. लेकिन आधुनिक विद्या टेक्नोलॉजी का उपयोग असत्य परोसने के लिए किया गया. ऐसे से देश कैसे चलेगा भाई? आखिर सबको देश ही चलाना है ना. दो पक्ष है, विरोधी पक्ष कहते हैं, मैं प्रतिपक्ष कहता हूं. वो विरोधी नहीं है, उसको विरोधी मानना भी नहीं चाहिए. उस मर्यादा का पालन नहीं हुआ, क्योंकि उसका पालन होना इसलिए आवश्यक है कि हमारे देश के सामने चुनौतियां समाप्त नहीं हुई. अब सरकार बन गई, वही सरकार फिर से आ गई एनडीए. अब ये ठीक है, पिछले दस वर्षों में बहुत कुछ अच्छा हुआ है. आर्थिक हमारी स्थिति, आधुनिक दुनिया जिन लक, जिन मानकों को मानती है, जिसके आधार पर आर्थिक स्थिति का मापन करती है, उनको लगाए तो हमारी आर्थिक स्थिति बहुत अच्छी हो रही. सामरिक स्थिति हमारी निश्चित रूप से पहले से अधिक अच्छी है. दुनिया भर में हमारे देश की प्रतिष्ठा बढ़ी है. कला क्षेत्र में, क्रीड़ा क्षेत्र में, ज्ञान विज्ञान के क्षेत्र में, संस्कृति के क्षेत्र में हम सब लोग विश्व के सामने आगे बढ़ रहे हैं. हमको धीरे धीरे मानना विश्व के प्रगत देशों ने भी शुरू किया है. लेकिन इसका मतलब ये नहीं है कि हम चुनौतियों से मुक्त हुए. अभी उन बातों से मुक्त होकर जो चुनाव के आवेश में अतिरेक हो गया, उससे मुक्त होकर हमको आने वाली बातों का विचार करना है.
आता पुढच्या काळामध्ये भाजप आणि संघाचे संबंध नेमके कसे राहत आहेत याचं एक सगळ्यात मोठं उदाहरण किंवा त्याचा संकेत कुठून मिळणार आहे तर तो भाजपच्या नव्या राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीतून. जे पी नड्डा हे पुन्हा मंत्रिमंडळामध्ये गेलेले आहेत, त्यांचा तीन वर्षांचा कार्यकाळ सुद्धा पूर्ण झालेला होताच. या पार्श्वभूमीवरती भाजपचा नवा अध्यक्ष जो आहे तो नेमका कोण बनतोय, संघाच्या किती जवळ तो आहे, याच्यावरून सुद्धा पुढच्या काळामध्ये हे जे आपण संबंध म्हणतोय modi आणि भागवत किंवा भाजप आणि संघ याच्यातल्या चर्चांना सुरुवात होणार आहे आणि त्या दृष्टीनं ही वाटचाल जी आहे ती महत्त्वाची असेल. इतक्या थेटपणे बहुधा पहिल्यांदाच mohan bhagwat जे आहेत ते बोलतायत. काही लोक ही पण थिअरी मांडायचा प्रयत्न करतायत की मोहन भागवतांच्या या क्रिटिसिझमला असं थेट घेऊ नका, कदाचित विरोधकांची जी स्पेस आहे ती सुद्धा स्वतःच घ्यायची आणि त्या माध्यमातून पूर्ण राजकीय परीघ जो आहे तो आपल्या बाजूलाच ठेवायचा, हा सुद्धा प्रयत्न त्याच्यातला असू शकतो. अर्थात नरेंद्र modi यांची कार्यशैली बघता आत्तापर्यंत त्यांच्या बरोबरीचा किंवा त्यांच्यापेक्षा मोठा नेता कुणीही आज आपल्याला आसपास दिसलेला नाहीये आणि त्या पार्श्वभूमीवरती mohan bhagwat यांची ही विधानं निकालानंतरच्या पहिल्या भाषणात येणं हे खूप महत्त्वाचं संकेत मानला जातोय. तुम्हाला या सगळ्याबद्दल काय वाटतंय? खरोखर mohan bhagwat पुढच्या काही काळामध्ये अति आक्रमक होतील का आणि संघ जो आहे तो भाजपवरती अशा पद्धतीनं नियंत्रण ठेवण्यात यशस्वी होईल का? आणि याही प्रश्नाचं उत्तर खूप महाराष्ट्राच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे की जर संघामध्ये इतक्या उघडपणे नाराजी व्यक्त केली जाते अजित पवारांच्या सोबत येण्याबद्दल, तर याचा अर्थ विधानसभेला भाजप अजित पवारांना सोबत घेईल का? तुमच्या कमेंट्स काय आहेत मला ऐकायला नक्की आवडेल. प्रतिक्रिया नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.